कधी लक्षात आलंय का, घरात रोज संध्याकाळी लावलेला दिवा अचानक विझतो? ना वार ना वारा, तरी दिवा एकदम फुस. आपण विचार करतो काही ना काही योगायोग असेल, पण वास्तुशास्त्र सांगतं प्रत्येक अशा घटनेमागे एक सूचक अर्थ असतो. कधी देवता रुसतात तर कधी ऊर्जेचं संतुलन बिघडतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, घरात दिवा विझतो म्हणजे काय होतं खरं? लक्ष्मी खरंच रुसलेली आहे का, की तो एक निसर्गाचा सिग्नल आहे? दिव्याचं वास्तुशास्त्रीय महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार दिवा म्हणजे केवळ प्रकाश नव्हे, ती एक जीवनशक्ती आहे. ज्या घरात दररोज संध्याकाळी तुलसीपाशी, देवघरात किंवा हॉलमध्ये दिवा लावला जातो, त्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. दिव्याचा प्रकाश म्हणजे सूर्य ऊर्जा आणि अग्नितत्व हे दोन्ही घटक घरातील अंधार आणि नकारात्मकता दूर करतात. वास्तुनियम: पूर्व किंवा उत्तर दिशेला दिवा लावणं अत्यंत शुभ. तुलसीसमोरचा दिवा दक्षिणेकडे ठेवू नये. कापुराने दिवा लावलेला निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. दिवा विझण्याचं नकारात्मक कारण. आता मुद्द्यावर येऊया. दिवा वारंवार विझतो म्हणजे काय संकेत? पहिला पॉईंट, वायुदोष. कधी घरात वारा खेळतो, ज्यामुळे देवघरात एअर फ्लो डिस्टर्बन्स होतो. हा दोष म्हणजे अग्नी आणि वायू तत्वाचं असंतुलन. दुसरा पॉईंट, भूमिदोष. काही घरे असे असतात जिथे भूभूमी ऊर्जा चुकीच्या दिशेने वाहते, ज्यामुळे घरात अग्नि ऊर्जा स्थिर राहत नाही. दिवा लावला की लवकर विझतो. तिसरा पॉईंट, वास्तुदोष. देवघराचं चुकीचं स्थान. देवघर दक्षिण पश्चिम दिशेला असल्यास दिवा विझण्याचा समस्या दिसते. देवघर नेहमी ईशान्य उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. चौथा पॉईंट, निगेटिव्ह एनर्जी किंवा असंतुलन. जर घरात भांडण, तणाव, नकारात्मक विचार किंवा वाद सतत असतील तर ती ऊर्जा अग्नितत्वावर परिणाम करते आणि दिवा टिकत नाही. आध्यात्मिक कारण. वास्तुशास्त्राने दिवा विझतो तेव्हा देवता काहीतरी सांगून पाहत्या. कधी तू सूचना असते, कधी इशारा. पहिला पॉईंट, लक्ष्मी रुसते तेव्हा घरात अपवित्र, अस्वच्छता किंवा मंदिरभोवती कचरा असल्यास महालक्ष्मी त्या ठिकाणी राहत नाही. त्यावेळी दिवा स्वतःहून विझतो. दुसरा पॉईंट, पितृदोष, ग्रहदोष. जर दिवा विशेष अमावस्येला किंवा शनिवारी विझत असेल तर तो संकेत पितृदोषाचा असतो. त्यासाठी शनिवारी तिळाचा तेलाचा दिवा लावला. तिसरा पॉईंट, असंतुलन विचार. जर घरातील सदस्य सतत दुःखद, रागावलेले, निराश असतील तर ती मानसिक ऊर्जा दिवाच्या तेजावर परिणाम करते. ही सूक्ष्म पातळीवरची प्रक्रिया आहे. उपाय आणि उपायाचे मागचे तत्वज्ञान. वास्तुशास्त्र सांगतं, समस्या कधीच फक्त अपशकुन नसतात, त्या सुधारण्याच्या संधी असतात. उपाय एक, देवघरात रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावा. सकाळी तुपाचा दिवा, संध्याकाळी तेलाचा दिवा शुभ. उपाय दुसरा, दिवा लावताना मनात एक शांतीचा विचार करा, अंधार नाहीसा होऊ दे, प्रकाश माझ्या जीवनात येऊ दे. उपाय तिसरा, घर स्वच्छ, विशेष देवघर स्वच्छ ठेवा. धूळ, जाळं, तुटलेली मूर्ती, जुने मातीचे दीपक काढून टाका. उपाय चौथा, ईशान्य दिशेला पांढऱ्या किंवा पिवळ्या फुलांचा वापर करा, हे लक्ष्मी ऊर्जा वाढवते. उपाय पाचवा, दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन करताना दिवा लावताना हळदीचा टीका करा, याने घरात स्थिरता, समृद्धी येते. उपाय सहावा, शनिवारी काळ्या तिलाचा तेलाचा दिवा दक्षिण दिशेला लावा, हे ग्रहदोष कमी करतात. आपण धार्मिक दृष्टिकोन पाहिलं, पण विज्ञान काय सांगतं? घरातील एअर प्रेशर, ह्युमिडिटी आणि ऑक्सिजन लेवल कमी जास्त झाल्यास ज्योती स्थिर राहत नाही. हे संकेत असतात की तुमच्या घरात व्हेंटिलेशन कमी आहे. जेव्हा घरात प्रकाश, हवा आणि स्वच्छता कमी होते तेव्हा मानसिक तणाव वाढतो. म्हणून दिवा विझतो म्हणजेच केवळ अंधश्रद्धा नव्हे, तर तो ऊर्जा संतुलनाचा सिग्नल आहे. अनेक लोक सांगतात दिवा विझला आणि लगेच काहीतरी अनिष्ट घडेल, पण काही वेळ ते चेंजचा संकेतही असतो. उदाहरणार्थ, एका घरात रोज तुळशीपाशी दिवा लावल्यावर तो विझायचा. नंतर त्याने पाहिलं तुळशीच्या मागे गॅस पाईपलाईन होती, ऊर्जेचं संघर्षण होत होतं. स्थान बदललं आणि समस्या संपली. म्हणजेच वास्तुशास्त्र म्हणजे फक्त पूजा नव्हे, ती ऊर्जा समजण्याची शास्त्र आहे. दिवा विझतो म्हणजे प्रकाश गेला नाही, तो फक्त थोडा थांबला आहे पुन्हा पेटवण्यासाठी. लक्ष्मी कधीच कायम रुसत नाही, ती फक्त पाहते आपण तिचं स्थान स्वच्छ, पवित्र आणि प्रेमाने ठेवतो का. म्हणून आजपासून एक संकल्प करूया, दर संध्याकाळी एक दिवा लावूया मनातील अंधार दूर करण्यासाठी. ज्योतविदा प्रकाशमाये भोवती, अंधकार नाहीसा होऊ, लक्ष्मी स्थिर राहो. धन्यवाद.